संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे सध्या हेलिकॉप्टरमध्ये बसतायत, कारण ज्या पद्धतीनं दसरा मेळाव्याला नियोजन करण्यात आलं होतं, पण दसरा मेळाव्याला पाटलांनी हेलिकॉप्टरमध्ये बसणं टाळलं होतं. पण नारायणगडाचे महंत आदरणीय प्रेममूर्ती Shivaji maharaj यांच्या आग्रहास्तव आज नारळी सप्ताहाचा उद्घाटन आहे आणि नारळी सप्ताहाच्या ठिकाणी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil नारायणगडावरून नारळी सप्ताहाच्या ठिकाणी पोहोचणार आहेत. आत्ताच अपडेट आपण घेतो आहोत. महंत Shivaji maharaj आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपण पाहतो आहोत की सध्या संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे हेलिकॉप्टरमध्ये बसून नारायणगडावरून सप्ताहाच्या ठिकाणी पोहोचणार आहेत. आत्ताच अपडेट आपण घेतो आहोत आणि संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे क्षण अनेक मराठ्यांना पाहायचा होता की दादा हेलिकॉप्टरमध्ये बसलेले आणि आज तो क्षण, तो आनंद आपण या ठिकाणी प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे सध्या हेलिकॉप्टरमध्ये बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि हेलिकॉप्टरमधून ते म्हणजे सप्ताहाच्या ठिकाणी, नारळी सप्ताहाच्या ठिकाणी पोहोचत आहेत. नारायणगडावरती त्यांनी दर्शन घेतलेलं आहे, तिथून ते सध्या सप्ताहाच्या ठिकाणी पोहोचताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. गडावरून ते सध्या राक्षस भवनच्या दिशेनं निघणार आहेत. नारायणगडावरून हे हेलिकॉप्टर आता उड्डाण घेत आहे. हे नारायणगडावरून राक्षस भुवन जे ते आहे त्या ठिकाणी नारळ सप्ताहाचं आगमन आहे. नारळी सप्ताहाचं उद्घाटन आज त्या ठिकाणी होणार आहे. नारळी सप्ताहाच्या ठिकाणी महंत Shivaji maharaj आणि संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे हेलिकॉप्टरमधून पोहोचताना आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं आज लक्ष आहे ते म्हणजे संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हेलिकॉप्टरमध्ये बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आत्ताचा अपडेट तुम्ही सध्या कुठून लाईव्ह पाहताय हेही कमेंट बॉक्समध्ये करून सांगा आणि तुम्ही नारळी सप्ताहाच्या ठिकाणी पोहोचला आहात का हेही कमेंट बॉक्समध्ये आपल्याला नक्की कळवा. महाराष्ट्रातला प्रत्येक क्षण संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांचा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. Uday News असेल, Uday bhise Patil ऑफिशियल या चॅनलच्या माध्यमातून असेल किंवा Uday bhise Patil या फेसबुक चॅनलच्या माध्यमातून सर्वच अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. आणि आत्ताचं लाईव्ह फुटेज आपण घेतो आहोत आणि ज्यांच्यापर्यंत हे लाईव्ह फुटेज पोहोचत आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, इतर बांधवांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरून आपण पाहत असाल तर चॅनलला फॉलो करायला कोणीही विसरू नका आणि सर्वांना विनंती इतर बांधवांपर्यंत शेअर करत राहा. सध्याचा अपडेट आपण घेतो आहोत. संघर्ष होते Manoj Jarange patil हे नारायणगडावरून महंत Shivaji maharaj यांच्यासोबत ते निघालेले आहेत आणि ते सध्या नारायणगडावरून राक्षस भुवन या ठिकाणी पोहोचणार आहेत.